चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कास्तकार बांधवांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आता आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्याच्यासाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज. ज्या ब्रेकिंग न्यूज अनुसार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा झाला आहे 7200 पार. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट व सध्याच्या घडीची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज. ज्या ब्रेकिंग न्यूज अनुसार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा 100% झाला आहे 7200 पार. पण अशा परिस्थितीत सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव हा विचारता झालाय की अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा बाजारभाव खरंच 7200 पार झाला आहे का, आणि जर झाला असेल तर सोयाबीनचा बाजारभाव 7200 पार हा कुठे झालाय? काय आमच्या सुद्धा सोयाबीनला 7200 रुपये प्रति क्विंटल हा बाजारभाव मिळू शकतो? चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नांची या ठिकाणी जाणून घेऊयात आता सविस्तर व अचूक उत्तरे. या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे जाणून घेण्यासाठी कृपया आपण सर्वांनी आता जरूर हा व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ आणि व्हिडिओमधील माहिती मनापासून आवडली तर जरूर व्हिडिओस या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. आणि आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या घडीची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज. ज्या ब्रेकिंग न्यूज अनुसार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा झाला आहे 7200 पार. पण देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव 7200 पार कुठे झाला आहे? काय आमच्या सुद्धा सोयाबीनला 7200चा बाजारभाव हा प्राप्त होऊ शकतो? चला तर मग या प्रश्नाचं आता अचूक उत्तर जाणून घेऊयात.
तर प्रथम तुम्हाला हे समजावून सांगतो की हा बाजारभाव कुठे मिळाला आहे. तर मित्रांनो, हा बाजारभाव महाराष्ट्रातील दोन जिल्ह्यातील असणाऱ्या बाजार समित्यांमध्ये आपल्याला दिसून आला. हा बाजारभाव आपल्याला अकोला आणि वाशिम या दोन बाजार समित्यांमध्ये दिसून आलाय आणि त्याच्या आसपासच्या असणाऱ्या बाजार समित्यांमध्ये सुद्धा बाजारभाव याच रेंजच्या आसपास आहे. मग इथं जो सोयाबीनला बाजारभाव 7200 मिळाले ते खरं आहे का? तर तुम्हाला सांगतो, उच्चांकी दर वाशिममध्ये 7500 पार गेलाय आणि जवळपास 7000च्या सरासरी दराच्या आसपास अकोला बाजार आहे. आता एवढा बाजारभाव इथल्या सोयाबीनला का मिळाला? तर लक्षात घ्या, यंदाच्या वर्षी आपल्याकडे अतिवृष्टी झाली शेवटच्या टप्प्यात, ज्याच्यामुळे सोयाबीनची क्वालिटी फार खराब झाली आहे. मग अशा परिस्थितीमध्ये अकोला आणि वाशिम या दोन जिल्ह्यात तुलनेनं पाऊस कमी पडला आणि इथलं सोयाबीन कमी प्रमाणात डॅमेज झालं आहे. याच्यामुळं ज्या सीड कंपन्या आहेत की ज्यांना आता बियाणं निर्माण करायचे, ते बियाणं निर्मित करण्यासाठी आवश्यक असणारा कच्चा माल म्हणजे अत्यंत A1 क्वालिटीचं सोयाबीन खरेदी करायला लागले आहेत आणि याच्यामुळं त्या ठिकाणी जे चांगल्या क्वालिटीचं सोयाबीन आहे ते तुलनेनं कमी आहे आणि याच्यामुळं बियाणाच्या क्वालिटीचं जे सोयाबीन आहे त्याला मिळणारा बाजारभाव 7,000 ते 7,500 रुपये प्रति क्विंटल मिळत आहे. एव्हाना जे डॅमेज सोयाबीन आहे, जे बियाण्याच्या क्वालिटीचं नाही, त्या सोयाबीनला मिळणारा दर मात्र 4,000 ते 4,500 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. मग अशा परिस्थितीत आपल्या सोयाबीनला हा दर मिळू शकतो का? यस, मिळू शकतो. जर आपलं सोयाबीन बियाणं क्वालिटीचं असेल तर आपण अकोला वाशिममध्ये जर आणलं तर तुम्हाला त्या ठिकाणी 7,000 ते 7,500च्या दरम्यान बाजारभाव मिळू शकतो. परंतु या बाबतीत तुम्हाला तुमचा आत्मविश्वास आणि कॉन्फिडन्स पाहिजे की तुमच्यापाशी असणारं सोयाबीन हे A1 क्वालिटीचं, बियाण्याच्या क्वालिटीचं असायला हवं. पण आणखीन एक महत्त्वाची अपडेट की जागतिक बाजारात सोयाबीनचे भाव प्रचंड वाढत आहेत. यामुळे लवकरच देशात सोयाबीनचा भाव 4,500 पार होईल. त्यामुळे सोयाबीन विक्री नोव्हेंबरमध्ये करण्याच्या ऐवजी आपण डिसेंबरमध्ये केली तर आपला फायदा होऊ शकतो. तर ही होती सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज की 7200चा बाजारभाव A1 क्वालिटीच्या सोयाबीनला, जे की बियाण्याच्या क्वालिटीचे, त्याला मिळालेला आहे. तर यानुसार सोयाबीनची बाजारभाव स्थिती पातळी आहे. भविष्यात सोयाबीनचा बाजारभाव हा 100% वाढणार आहे. तो किती वाढणार, कसा राहणार, याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती मला वाटते आपल्याला आवडली म्हणून व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी, पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. आणि आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा या ठिकाणी सातत्यानं पाहावयास मिळत राहतो.
तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत तमाम शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.